मी स्वप्नील बबन वामन, राहणार काळवाडी पिंपळवंडी. प्रथमतः या ठिकाणी अतुलदादा बेनके यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, कारण जुन्नर तालुका हा एकदम शेतीनिष्ठ असा तालुका आणि येथे शिकणारी ही मुलं आपली सर्वसामान्य कुटुंबातली शेतकरी मुलं आहेत आणि या शेतकरी मुलांसाठी अतिशय कौतुकास्पद हा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेला आहे. कारण खऱ्या अर्थानं त्यांना एक योग्य दिशा आणि एकदम योग्य असं मार्गदर्शन या ठिकाणी या शेतकरी मुलांना अतुलदादांच्या मार्फत मिळणार आहे. प्रथम त्या निमित्ताने मी अतुलदादा बेनके यांचं सर्व जुन्नर तालुका शेतकऱ्यांच्या मुलांच्या वतीनं व जुन्नर तालुका सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो.